नमस्कार शेतकरी मित्रांनो, खरीप हंगामामध्ये दुष्काळामुळे शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले, त्यामुळे जी आर हा निर्गमित करण्यात आलेला आहे. चाळीस तालुक्यातील शेतकऱ्यांना दुष्काळ अनुदान हे देण्याचा निधी या संबंधित जी आर हा काढण्यात आलेला आहे. तर तालुका निहाय नावे आहे व तुमचा तालुका कोणता आहे व कोणत्या जिल्ह्यामधील तुमचा तालुका आहे त्या संबंधित यादी आपण आपल्याकडे आलेल्या जी आरमध्ये संपूर्ण यादी आपण आपला ना तालुका हा बघावा, जेणेकरून कोणताही तालुका सुटला नाही पाहिजे व आपल्या तालुक्यातील नाव आपण लक्षात ठेवावं. तर चला सुरू करूया समोरील माहिती. तत्पूर्वी शेतकरी मित्रांनो, या चॅनलवर जर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. उजव्या बाजूला सबस्क्राईब नावाची बटन आहे, त्यावर क्लिक करा, जेणेकरून असे महत्त्वपूर्ण जी आर शेती संबंधित आपल्याला लवकर अपडेट मिळेल. तर चला सुरू करूया शेतकरी मित्रांनो माहिती. खरीप हंगाम दोन हजार तेवीसमधील दुष्काळामुळे झालेल्या शेतपिकांच्या नुकसानीकरता बाधित शेतकऱ्यांना निविष्ट उन अनुदान देण्यासाठी निधी वितरित करण्यास मान्यता देण्याबाबत महाराष्ट्र शासन वन विभाग. प्रस्तावना. अतिवृष्टी, पूर व चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकांचे नुकसान झाल्यास पुढील हंगामामध्ये शेती उपयोगी पडावी याकरिता शेतकऱ्यांना एक हंगाम एक वेळेस याप्रमाणे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून विहित दराने निविष्ठा अनुदान स्वरूपात मदत देण्याबाबत येत आहे. तसेच मित्रांनो, राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या इतर मान्य बाबींकरिता देखील विहित दराने मदत देण्यात येते. शासन निर्णय महसूल व वन विभाग सत्तावीस तीन दोन हजार तेवीस अन्वये राज्य आपत्ती प्रतिसाद निधीचे निकष व दर विहित करण्यात आले आहेत. वर नमूद क्रमांक पाच येथील नऊ अकरा दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयानुसार जून ते स ऑक्टोंबर या कालावधीमध्ये नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या शेतपिकांच्या नुकसानीकरता दोन ऐवजी मर्यादा वाढवून तीन हेक्टरपर्यंत करण्यात आलेली आहे. दुष्काळ व्यवस्थापन संहिता दोन हजार सोळामधील तरतुदी विचारात घेऊन जिल्हा स्तरावर तालुकानिहाय दुष्काळाचे मूल्यांकन करण्याबाबत शासन निर्णय महसूल व वन विभाग अठ्ठावीस सहा अठरा अन्वये सुधारित निकष कार्यपद्धती विहित करण्यात आली आहे. त्यामधील तरतुदीनुसार वर्ग अनुक्रमांक चार येथे नमूद दिनांक एकतीस दहा दोन हजार तेवीसच्या अनुषंगाने शासन निर्णय राज्यातील चाळीस तालुक्यामध्ये खरीप दोन हजार तेवीस हंगामाकरिता दुष्काळ जाहीर करण्यात आलेला आहे. या शासन निर्णय परिच्छेद चारमधील तरतुदीनुसार सदर तालुक्यातील खातेदारांना कृषीविषयक मदतीसाठी निविष्ठा अनुदान अनुज्ञेय करण्यात आले आहे. त्याचप्रमाणे दुष्काळ घोषित केलेल्या चाळीस तालुक्यामधील खातेदारांना कृषीविषयक मदतीसाठी निविष्ठा अनुदान वाटप करण्याकरता तेहतीस टक्केपेक्षा अधिक नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या दराने तीन हेक्टर मर्यादे निधी मागणीचा प्रस्ताव शासन सादर करण्याच्या सूचना विभाग आयुक्त पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर व अमरावती यांना देण्यात आलेल्या होत्या. खरीप हंगाम दोन हजार तेवीसमधील चाळीस तालुक्यामध्ये दुष्काळामुळे झालेल्या शेतपिकांच्या नुकसानीकरता वर नमूद अकरा ते सहा ते अकरा येथील पत्रांद्वारे विभागीय आयुक्त यांच्याकडे निधी मागणीचे प्रस्ताव शासन प्राप्त झाले आहे. शासन निर्णय काय शेतकरी मित्रांनो बघा, खरीप हंगाम दोन हजार तेवीस करिता दुष्काळ जाहीर केलेल्या चाळीस तालुक्यामधील खातेदारांना कृषीविषयक मदतीसाठी निविष्ठा अनुदान वाटप करण्याकरिता वर नमूद क्रमांक दोन येथील शासन निर्णयामुळे निश्चित केलेल्या दरानुसार राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून तसेच राज्य शासनाच्या निधीमधून एकूण दोन लाख चारशे कोटी बावीस लक्ष एकाहत्तर हजार इतका निधी वितरित करण्यास शासनाची मंजुरी देण्यात येत आहे. या शासन निर्णयासोबत जोडलेल्या प्रपत्रात लेखाशीर्षिकानिहाय दर्शविलेल्याप्रमाणे अनुक्रमांक एक येथे नमूद शासन निर्णय दोन हजार चोवीस एक दोन हजार तेवीस अन्वये सूचित केल्यानुसार आवश्यकतेनुसार पूर्ण विनियोजनाद्वारे अथवा अन्यथा तरतूद उपलब्ध करून घेऊन कार्यासन यांनी हा निधी वितरित करावा. सर्व जिल्हाधिकारी यांनी चोवीस एक दोन हजार तेवीस अन्वये सूचित केल्यानुसार या प्रस्तावाअंतर्गत असलेल्या सर्व लाभार्थी यांची माहिती नमूद नमुन्यात तयार करून ती संगणकीय प्रणालीवर भरावी. ही कार्यवाही एक महिन्याच्या आत पूर्ण करावी. ही माहिती भरताना खालील बाबी विचारात घ्यावा. अ एका हंगामात एक वेळेस याप्रमाणे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीतून प्रतिसाद निधीतून विहित दराने मदत देण्यात येत असल्याची खात्री करावी. ब तसेच सन दोन हजार तेवीसच्या पावसाळी हंगामामध्ये यापूर्वी अतिवृष्टी व पूर झा यामुळे झालेल्या या शेतपिकांच्या नुकसानीकरता मदत दिली आहे, त्याच क्षेत्रातील त्याच शेतपिकांच्या नुकसानीकरता शासन या निर्णयाद्वारे पुन्हा मुदत अनुज्ञेय नाही, त्यामुळे द्विरुक्ती होणार नाही याची खात्री करण्यात यावी. शासन निर्णय महसूल वन विभाग सत्तावीस तीन तेवीस ते नऊ अकरा तेवीसनुसार जिरायत पिके, बागायत पिके, बहुवार्षिक पिकांच्या नुकसानीकरता मदतीच्या विहित दरानुसार पावसाळी हंगाम दोन हजार तेवीसमध्ये सर्व प्रकारच्या नैसर्गिक आपत्तीमध्ये जास्तीत जास्त तीन हेक्टरपर्यंत मर्यादा असल्याची खातरजमा करावी. वरील निधी खर्च करताना संदर्भा शासन निर्णयानुसार सूचनाचे व निकषाचे कठोरपणे पालन करावे.
लाभार्थ्यांना मदत वाटपाची कार्यवाही पूर्ण झाल्यानंतर लाभार्थ्यांची यादी व मदतीचा तपशील जिल्ह्यांच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात यावा, अशा देखील सूचना केल्या. तर शेतकरी मित्रांनो, आपण राज्यामधील तालुका निहाय यादी बघूया. याच्यामध्ये शासन निर्णय महसूल वन विभाग खरीप हंगाम दोन हजार तेवीसमधील दुष्काळ झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीकरता वितरित करण्याचा निधी लेखा शीर्षकाअंतर्गत तपशील. जिल्ह्याची नावं सांगतो शेतकरी मित्रांनो, लक्षपूर्वक ऐकावं. पहिला जिल्हा आहे नाशिक. नाशिक जिल्ह्यामध्ये गाव आहे मालेगाव, सिन्नर, येवला. त्याच्यानंतर धुळे, धुळेमध्ये आहे सिंदखेडा तालुका. नंदुरबार जिल्ह्यात आहे नंदुरबार, जळगावमध्ये आहे चाळीसगाव. त्याच्यानंतर बाधित शेतकऱ्यांची संख्या भरपूर आहे. बुलढाणामध्ये बुलढाणा आणि लोणारा तालुका दोन. छत्रपती संभाजीनगरमध्ये आहे छत्रपती संभाजीनगर आणि सोयगाव. जालनामध्ये जालना जिल्ह्यामधील भोकरदन, जालना, बदनापूर, अंबड, मंठा. बीडमध्ये आहे वडवणी, धारूर, अंबाजोगाई. लातूरमध्ये नायक लातूरमध्ये लातूर तालुका आहे. त्यानंतर धाराशिव जिल्ह्यामध्ये वाशी, धाराशिव, लोहारा. पुणे जिल्ह्यामध्ये पुरंदर, सासवड, बारामती, शिरूर, घोडनदी, दौंड, इंदापूर. त्यानंतर आहे सोलापूर. या जिल्ह्यामध्ये बार्शी, माळशिरस, सांगोला, करमाळा, माढा. त्यानंतर आहे सातारा, खाई, खांबाडा. त्यानंतर आहे कोल्हापूर. कोल्हापूर जिल्ह्यामधील हातकणंगले, म मठ हिजलं. त्यानंतर आहे सांगली म्हणजे शिराळा, कडेगाव, खानापूर, विटा, मिरज. पंधरा जिल्ह्यामधील चाळीस तालुक्याची नावे आहेत शेतकरी मित्रांनो. एकूण जिल्ह्यातील एकूण सांगली जिल्हा, एकूण पुणे विभाग, एकूण महाराष्ट्र राज्य. अशा शेतकरी मित्रांनो, ह्या संपूर्ण यादी जिल्ह्यानिहाय जिल्हानिहाय व तालुकानिहाय. तर आपला तालुका कोणता याच्यामध्ये ऐकला असेलच आपण, त्यानुसारच संबंधित विभाग, कृषी विभागाशी किंवा तलाठी ऑफिसशी संपर्क करावा का आमच्या या ज्या यादीमध्ये तालुक्याचं नाव आहे, तर आमचं इथं इथं असं दोन हजार तेवीस अंतर्गतमध्ये पूर्व दुष्काळमुळे नुकसान झालं आहे, तर त्याची नुकसान भरपाईच्या यादीमध्ये आपलं नाव समाविष्ट करण्याचे त्यांना आदेश दिलेले आहे. तर ते ते आदेश त्यांच्याकडे असतात, यादी बघून घ्यावी व खातरजमा करावी. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असेच नवीन आपण व्हिडिओ घेऊन येत जाऊ. धन्यवाद.